सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. Kolhapur उत्तर मतदारसंघातील काँग्रेस पुरस्कृत उमेदवार राजेश लाटकर यांचे बंधू शैलेश लाटकर यांनी Kolhapur, सांगली, सातारा आणि पुणे इथल्या संगणक व्यावसायिकांची फसवणूक केली आहे. उच्चभ्रू वस्तीत राहून सर्वसामान्यांचे कैवारी ठरू पाहणाऱ्या राजेश लाटकर यांचं पितळ जनतेसमोर उघडं पडलं असून लाटकर यांचा पराभव जनताच करेल असा दावा शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण यांनी केला. महायुतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांच्या प्रचारार्थ शिवाजी पेठेतून काढलेल्या प्रचार फेरीवेळी ते बोलत होते. Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना भाजप युतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांच्या प्रचारार्थ शिवाजी पेठेतून पदयात्रा काढण्यात आली. ढोलताशाच्या गजरात अर्ध शिवाजी पुतळ्यापासून प्रचार फेरीला प्रारंभ झाला. या प्रचार फेरीत राजेश क्षीरसागर, जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव, माजी नगरसेवक महेश सावंत, उत्तम कोराणे, बाजीराव चव्हाण, राजू जाधव यांच्यासह शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. तटाकडील तालीम, उभा मारुती चौक, वेताळ तालीम, सरदार तालीम मार्गे ही प्रचारफेरी काढण्यात आली. Kolhapur महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम करताना महापौर पदासह इतर महत्त्वाच्या निवडणुकीत फोडाफोडीच्या राजकारणात आणि घोडे बाजारात राजेश लाटकर यांनी केवळ कमिशन खाण्याचं काम केलंय असा आरोप माजी नगरसेवक महेश सावंत यांनी केला. तर विरोधकांच्या आरोपांना फशी न पडता जनतेनं वेळी सावध व्हावं आणि मतांच्या रूपानं क्षीरसागर यांना आशीर्वाद द्यावेत असं आवाहन उत्तम कोराणे यांनी केलं. दरम्यान राजेश लाटकर यांचे बंधू शैलेश यांनी संगणक कंपनी काढून Kolhapur आतील एका व्यावसायिकाची 1 कोटी 57 लाख रुपयांची फसवणूक केली आहे असा आरोप सुजित चव्हाण यांनी केला. यावेळी माजी नगरसेवक अजित ठाणेकर, रणजित जाधव, तुकाराम साळोखे, प्रसाद देसाई, सुदर्शन सावंत, सरिता हरुगले, युवराज बचाटे, पापा पाटील, कुलदीप गायकवाड, योगेश इंगवले, रुपेश इंगवले यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते.